खूपच दमले, थोडा आराम करते. सावित्री, अगं सावित्री, काय झालं तुला? झोपलीस का? किती ताप आला? चल आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ. नका नका, डॉक्टरांकडे नका, माझा ताप आत्ता जातो बघा तुम्ही. फक्त माझ्यासाठी एक साडी आणा. मी जेवण करायला जाते.
अरे माझी सावित्री साडीसाठी हट्ट करून बसणार नाही, मलाच बघावं लागेल तिचं तापाचं कारण.
बाई, खूपच उशीर झाला, माझ्या मुली वाट बघत असतील. आली का काळ्या तोंडाची आमच्या मुलींना बिघडवायला? हे घे कचरा.
आली का आमच्या मुलींना नादी लावायला? हे घे. आली का काळ्या तोंडाची आमच्या मुलींना बिघडायला? हे घे पाणी.
आले आले मोठी शिक्षिका आले आमच्या मुलींना बिघडायला, हे घे.
फातिमा, अगं फातिमा.
बाई, हे काय झालं?
अगं रस्त्यावरच्या लोकांनी मारलं, मला एक साडी देशील का? चल आपण शाळेत जाऊया.
आल्या आल्या बाई आल्या, बाई आल्या. नमस्कार बाई.
हो, बसा बसा.
बाई, तुम्ही एवढ्या रक्तबंबाळ का झाल्या?
अगं रस्त्यावरच्या लोकांनी मारलं. मुलींनो खूप मोठे व्हा, शिका आणि आपल्या भारताचं नाव मोठं करा. एक मुलगी शिकली की सारं घर शिक्षणालाच लागतं.
हे आहे का तुझं तापाचं कारण? बरं बरं.
नमस्कार बाई.
बाई, मी कल्याणी, मी डॉक्टर झाले. बाई, मी शुभांगी, मी पायलट झाले. बाई, मी तन्वी, मी शिक्षिका झाले.
बाई, मी सृष्टी, मी इंजिनियर झाले.
ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा.
मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली.